नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. वडगांव येथे गुरूपौर्णिमा उत्सव साजरा. श्री श्री 108 महंत दीनानाथजी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने बंडूबाबा महाराज यांच्या सानिध्यात वडगांव येथे गुरूपौर्णिमा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा. मालेगाव तालुक्यातील वडगांव येथे श्री महंत योगी दीनानाथ महाराज यांचे परमशिष्य बंडूबाबा महाराज यांच्या कुटिया येथे आज गुरूपौर्णिमा उत्सव साजरा होत राहिला. यावेळी दूरदूरून सकाळपासून भक्तगण यांची रेलचेल सुरू राहिली. भक्तांनी बंडूबाबा महाराज यांचे भजन गायन गात स्वागत केले. त्याचबरोबर त्यांचे पूजन करत त्यांना पवित्र स्थळी आसनस्थ केले गेले. बंडूबाबा महाराज यांनी मनोभावे महंत योगी दीनानाथ महाराज, श्री श्री 1008 ब्रह्मलीन गहिनीनाथ महाराज यांचे मनोभावे गुरुपूजन केले. त्याचबरोबर बंडूबाबा महाराज यांचे शिष्यगण यांनी गुरुपूजन केले. त्यानंतर भंडारा महाप्रसाद कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी दिवसभर कुटियामध्ये उत्साहपूर्ण आनंदी वातावरणात गुरुपौर्णिमा उत्सव भक्तिमय स्वरूपात भजन गायन गात साजरा करण्यात आला. कार्यक्रम प्रसंगी सनी इंदुलकर, राहुल शेवाळे, संदीप थोरात, शंकर पवार, श्रीराम शेवाळे, दीपक शेवाळे, दादा शेवाळे, दत्ता शेवाळे, भावडू फिटर, नाथ संप्रदायातील भक्तगण, वडगाव येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने गुरुपौर्णिमा उत्सवात सहभागी होत कार्यक्रमाची शोभा वाढवली.
शिव तपकीना हुए प्रसन्न कलिंग दीना. करा गणेशाची ध्यान तुला माता सुवर्षा. शिवजाती गोरक्ष बालजाती गोरक्ष मन आटोया फुलवत सुवर्षा. सुवर्षा मुलवत सुवर्षा. शिवजाती गोरक्ष बाल.